संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील निराधार पुरुष व महिलांना दीड हजार रुपये महिना इतकी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येईल. महाराष्ट्र राज्यातील पासष्ट वर्षावरील निराधार पुरुष व महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे दीड हजार रुपये प्रति महिना अशी आर्थिक मदत दिली जाणार आहे. जर एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त अर्जदार असतील तर त्यांना ही रक्कम कमी करून एक हजार दोनशे रुपये प्रति व्यक्ती अशी मदत म्हणून दिली जाणार आहे. निराधार लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज पडू नये असा या योजनेमागील सरकारचा उद्देश आहे. संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीसबद्दल आपण पुढीलप्रमाणे माहिती घेणार आहोत. संजय गांधी निराधार योजनेचे उद्दिष्ट, संजय गांधी निरा निराधार योजनेचे वैशिष्ट्ये, पात्रता, योजनेचे फायदे, योजनेच्या अटी, योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, संजय गांधी निराधार योजना अर्ज रद्द होण्याची कारणे आणि अर्ज करण्याची पद्धत. संजय गांधी निराधार योजनेचे उद्दिष्टे. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना आर्थिक मदत करून त्यांना मूलभूत गरजा भागवण्यासाठी सहाय्य करणे, निराधार लोकांचे जीवनमान सुधारणे. संजय गांधी निराधार योजना अंतर्गत राज्यातील निराधार लोकांचे सामाजिक व आर्थिक विकास साधणे, राज्यातील निराधार लोकांना सशक्त तसेच आत्मनिर्भर बनवणे. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कोणावरही अवलंबून राहावे लागू नये किंवा कोणाकडूनही उसने किंवा उधार किंवा व्याजाने पैसे मागण्याची वेळ येऊ नये अशा उदात्त विचार ठेवून संजय गांधी निराधार योजनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना समाजात आत्मसन्मानाने जगता यावे असा यामागचा उद्देश आहे. संजय गांधी निराधार योजनेचे वैशिष्ट्ये. संजय गांधी निराधार योजना ही योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यातील निराधार लोकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना या योजनेचा लाभ स्त्री आणि पुरुष असा दोघांना पण घेता येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीला जी इतर निकषवर पात्र आहे त्याला या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेअंतर्गत करायचा अर्ज हा अत्यंत सोपा आहे. या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान हे सरळ लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा जमा करण्यात येईल. राज्यातील निराधार व्यक्तींचे जीवनमान सुधारण्यासाठी तसेच त्यांना सशक्त व आत्मनिर्भर बनवण्यासाठी व त्यांचा सामाजिक व आर्थिक विकास घडवण्यासाठी सदर योजना महत्त्वाची आहे. एखाद्या दाम्पत्याला जर एकच मुलगी असेल आणि तिचे जर लग्न झाले तर त्या मुलीच्या आईवडिलांना या योजनेअंतर्गत अनुदानाचा लाभ मिळेल.
संजय गांधी निराधार योजनेसाठी आवश्यक पात्रता: अपंगातील अस्थिव्यंग, कर्णबधिर, मूकबधिर, मतिमंद या प्रवर्गातील स्त्री पुरुष या योजनेसाठी पात्र असतील. अठरा वर्षाखालील अनाथ मुले, निराधार महिला, निराधार विधवा, शेतमजूर महिला, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी, दुर्धर आजार जसे की क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे महिला व पुरुष, घटस्फोटची केस चालू असणारी महिला किंवा घटस्फोट झाल्यावर पोटगी न मिळालेली महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरतील. अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिला, तृतीयपंथी, पस्तीस वर्षाखालील अविवाहित स्त्री, कुठल्याही शिक्षेच्या अंतर्गत तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची विवाहित पत्नी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. संजय गांधी निराधार योजनेचे फायदे. संजय गांधी निराधार योजना अंतर्गत लाभार्थ्याला दर महिन्याला दीड हजार रुपये इतके मानधन आर्थिक मदत स्वरूपात मिळेल. यामुळे त्या निराधार व्यक्तीचा सामाजिक आणि आर्थिक विकास होण्यासाठी मदत होईल. या योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभार्थी असतील तर त्यांना दीड हजारऐवजी एक हजार दोनशे रुपये प्रति व्यक्ती इतके अनुदान मदत स्वरूपात देण्यात येईल. राज्यातील निराधार व्यक्ती सशक्त आणि आत्मनिर्भर बनतील. महाराष्ट्र राज्यातील निराधार व्यक्तींचे जीवनमान सुधारेल. निराधार म्हणून जीवन व्यतीत करत असताना त्यांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी इतर कोणावरही अवलंबून राहू लागू नये, तसेच त्यांना कोणाकडूनही उधार उसने पैसे मागायची वेळ येऊ नये यासाठी या योजनेचा लाभ होणार आहे. कुठल्याही आर्थिक अडचणीशिवाय निराधार लोकांना त्यांचे जीवन जगता यावे यासाठी या योजनेचा लाभ होईल. संजय गांधी निराधार योजनेच्या अटी. संजय गांधी निराधार योजनेचा ज्याला लाभ घ्यायचा आहे तो अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. ज्याला या योजनेचा अर्ज करायचा आहे त्याचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराकडे उत्पन्नाचे इतर कुठलेही साधन नसावे. अर्जदाराकडे स्वतःच्या मालकीची जमीन नसावी. जर अर्जदाराचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. अर्जदाराचे कुटुंब हे दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये असणे गरजेचे आहे. लाभार्थ्याच्या कुटुंबाचे उत्पन्न एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी असावे. अस्थिव्यंग, कर्णबधिर, मूकबधिर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवमधील तरतुदीप्रमाणे निर्णय होईल. या योजनेचा लाभ किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेल्या व्यक्तीस घेता येईल. फक्त यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांचे प्रमाणपत्रक बंधनकारक आहे.
ज्या मुलामुलींचे आईवडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झालेली मुले व अनाथ आश्रममध्ये न राहत असलेली मुले या योजनेसाठी पात्र असतील. आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झाल्याबद्दलचे प्रमाणपत्र तलाठी व ग्रामसेवक यांच्याकडून घेणे गरजेचे असेल आणि संबंधित बालविकास अधिकारी यांचे देखील प्रमाणपत्र आवश्यक असेल. अनाथ मुलामुलींना दिले जाणारे अनुदान हे मुले मुली सज्ञान होईपर्यंत त्यांच्या पालकांना देण्यात येईल. विधवा स्त्रीला ग्रामपंचायतीमधून पतीचा मृत्यू दाखला घेऊन तो सादर करणे गरजेचे असेल. अशा विधवा महिलेला या योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या अन्य कुठल्याही योजनेअंतर्गत जर लाभार्थ्याला मासिक पेन्शनचा लाभ मिळत असेल तर त्या लाभार्थ्याला या योजनेअंतर्गत कुठलाही लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी जर मरण पावला तर त्याला दिले जाणारे अर्थसहाय्य लगेच थांबवण्यात येईल. मृत्यूसमयी जर त्या लाभार्थ्याला काही थकबाकीची रक्कम देय असेल तर ती रक्कम त्याच्या पत्नीला किंवा तिच्या पतीला किंवा योग्य त्या वारसदाराला देण्यात येईल. एक जानेवारी ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये दरवर्षी लाभार्थ्याला स्वतः बँक मॅनेजर किंवा पोस्ट मास्टरकडे जाऊन हजेरी राहणे गरजेचे आहे व ते लाभार्थी हयात असल्याची नोंद करतील. जर लाभार्थी बँक मॅनेजर किंवा पोस्ट मास्टरकडे हजर राहू शकला नाही तर त्याने नायब तहसीलदार किंवा प्रांत अधिकारी यांच्याकडे हजर राहून हयात असल्याचा दाखला सादर करावा लागेल. जर हयात असल्याचा दाखला सादर केला गेला नाही तर लाभार्थ्याला एक एप्रिलपासून या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभार्थ्याची दरवर्षी पात्रता पडताळून बघितली जाईल. जर कुठल्याही कारणास्तव लाभार्थी पात्र नाही असे आढळून आले तर त्या लाभार्थ्याला ते कारण कळवले जाईल व त्याला मिळणारे अनुदान थांबवण्यात येईल. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत समाविष्ट प्रवर्ग: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग, इतर मागासवर्ग, खुला गट. निराधार प्रवर्गामधील पुढील लोक देखील समाविष्ट असतील. अंध, अस्थिव्यंग, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद. पुढीलप्रमाणे आजार असलेले लोक देखील या योजनेमध्ये समाविष्ट असतील. क्षयरोग, पक्षाघात, कर्करोग, कुष्ठरोग, एड्स, इतर दुर्लभ आजार. पुढील प्रवर्गातील महिला देखील या योजनेसाठी पात्र असतील. शेतमजूर महिला, निराधार महिला, घटस्फोट प्रक्रियेतील महिला, घटस्फोटित परंतु पोटगी न मिळालेली महिला, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायामधून मुक्त झालेली महिला. संजय गांधी निराधार योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे. ओळख पुरावा, त्यासाठी पॅन कार्ड किंवा आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा वाहन चालक परवाना किंवा निमशासकीय ओळखपत्र, पत्त्याचा किंवा रहिवासी पुरावा, ग्रामसेवक किंवा तलाठी यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा रहिवासी दाखला, वयाचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, अपंगाचे प्रमाणपत्र, अनाथ असल्याचा प्रमाणपत्र, महिला घटस्फोटित असल्याचा घटस्फोटाचा न्यायालयीन पत्र, विधवा असल्यास पतीच्या निधनाचे मृत्यू प्रमाणपत्र. संजय गांधी निराधार योजना अर्ज रद्द होण्याची कारणे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी नसल्यास त्याचा अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराकडे इतर उत्पन्नाचे साधन असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराचे कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न एकवीस हजार रुपयेपेक्षा जास्त असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराने अर्जामध्ये खोटी माहिती भरली आहे असे निदर्शनास येऊन जर ते सिद्ध झाले तर अर्ज रद्द केला जाईल. संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज करण्याची पद्धत. संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज करण्याची ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येतात. संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धत पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम अर्जदाराला शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. अधिकृत संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर न्यू युजरवर क्लिक करून विचारलेली सर्व माहिती अचूक भरावी. सर्व माहिती अचूक भरल्यानंतर अर्जदाराला अर्ज करण्यासाठी दोन पर्याय मिळेल. कुठलाही एक पर्याय निवडून अर्जदार अर्ज करू शकतो. संजय गांधी निराधार योजनेची अर्ज करण्याची ऑफलाईन पद्धत. संजय गांधी निराधार योजनेचा ऑफलाईन अर्ज करण्यासाठी अर्जदाराला तो राहत असलेल्या ठिकाणच्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन संजय गांधी निराधार योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. त्यात विचारलेली सर्व माहिती अचूक भरून देऊन आवश्यक त्या सर्व कागदपत्रासोबत तो अर्ज त्या कार्यालयात जमा करावा लागेल. धन्यवाद.